संसारात सुख नाही हुशारी धर. संसारात सुख नाही हुशारी धर. कुणाचे मायबाप आणि कुणाचं घर. सर्व म्हणतात माझं माझं मीच आहे करता. सुटकी सरसा निघून जाशील, कुणी नाही तुझा धरता. जैसे घडले कर्म हातून केले तैसे भर. कुणाचं गणगोत्र आणि कुणाचं घर. संसारात सुख नाही हुशारी धर. कथा ज्ञानेश्वरी, श्रीमद भागवत कथा, भगवद्गीता, शिव महापुराण आपल्याला हेच शिकवते. कुणाचे आईबाप, पुत्र, मित्र, पत्नी, कुणाचे नाव गाव, कुणी नाही वतनी. मोठे मोठे घसरून गेले, थरावर थर निघून गेले. कुणाचे गणगोत्र कुणाचे कोण. संसारात सुख नाही हुशारी धर. कुणाचा चुलत काका, कुणाचा मामा, बायको कुणाचे गणगोत्र नाही कामा. स्वार्थी लोभी माया सारी दावी वरवर. कुणाचे गणगोत्र कुणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर. देवाचं नाम संकीर्तन धर. धनसंपत्ती जवळ आहे जमले पहा सारे. संकटाच्या वेळी आले उरावर मारे. साथी तुझा कुणी नाही एकटाच मर. कुणाचे गणगोत्र आणि कुणाचं घर. संसारात सुख नाही हुशारी धर. अमर आहे रूप तुझे, तुला भ्रम आहे. तू सद्गुरूचे पाय धर. सत्य कळेल वर्म दुनिया दास सांगे. काय म्हणतायत? दुनिया दास सांगे, अभ्यास चिकाटीने कर. 21वं शतक आहे, मुलांना शिक्षण द्या, पण हे सुद्धा तेवढंच खरं सांगा की या जगात कुणी कुणाचं नाही. चुलता उलथा पडतो प्रॉपर्टीसाठी, एवढं मात्र निश्चित आहे. हे सुद्धा आपल्याला कथा शिकवते महाराज.